आज मी तुमच्यासाठी कांदा खोबऱ्याचं असं एक सिक्रेट वाटण शेअर करणार आहे. असं वाटण तुम्ही एकदाच करून ठेवलं की अगदी महिनाभर वापरू शकता. या वाटणामध्ये हवी ती भाजी घालायची आणि फक्त गरजेपुरतं पाणी घालून तुमची भाजी अगदी 5-6 मिनिटात तयार होईल. जनरली सुक्या किंवा रस्सा भाज्या बनवताना आपण कसं तेलाची फोडणी देतो, त्यामध्ये वेगवेगळे मसाले घालतो, तर तसं इथे अजिबात करायचं नाही. फक्त या मसाल्यामध्ये तुम्हाला हवी ती कडधान्याची भाजी, रस्सा भाजी किंवा नॉनव्हेजसुद्धा तुम्ही यामध्ये बनवू शकता. सेम वाटण वापरून छोलेची भाजी अगदी 5-6 मिनिटात कशी तयार करायची ते सुद्धा बघितलेलं आहे, म्हणून व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात पहिल्यांदा कांदा खोबऱ्याचं हे सिक्रेट वाटण बनवण्यासाठी लागणारी सगळी जिन्नस एखाद्या ताटावर आपण काढून घेणं गरजेचं आहे. म्हणजे आयत्या वेळेस आपल्याला चुकायला होत नाही. ही सगळी जिन्नस व्यवस्थित वाटणामध्ये गेल्यामुळे तुमचं वाटण अगदी परफेक्ट तयार होतं. तर अशी ही सगळी पूर्वतयारी आपण करून घेतलेली आहे. आता वाटण बनवण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा इथे आपण 2 मध्यम आकाराचे थोड्याशा रफली किंवा उभे पातळ आपण कांदे चिरून घेतलेले आहे. तुमच्याकडे मोठा असेल तर एकच घेतला तरी सुद्धा चालू शकेल. तर असा हा आपण छान कांदा चिरून घेतलेला आहे. सोबतच एक मध्यम आकाराची सुक्या खोबऱ्याची वाटी आपण इथे किसून घेतलेली आहे. शक्यतो किसूनच घ्या. 20 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, 2 इंच आल्याचे तुकडे घेतलेले आहे, एक हिरवी मिरची घेतलेली आहे, देठांसहित मूठभर कोथिंबीर घेतलेली आहे, 10-15 कढीपत्त्याची पानं घेतलेली आहेत. म्हणजे फोडणीमध्ये कढीपत्ता घातला की कसा वेगळा काढला जातो, तर वाटणामध्ये घालायचं म्हणजे यातले सगळे जे पोषक गुणधर्म असतात आपल्या पोटात जातात. सोबतच 2 चमचे आपण इथे धने घेतलेले आहे, 1 चमचा जिरं घेतलेला आहे, अर्धा चमचा बडीशेप घेतलेली आहे, एक मोठा चमचा आपण इथे पांढरे तीळ घेतलेले आहेत, अर्धा चमचा खसखस घेतलेली आहे आणि 1 चमचाभर आपण इथे कसुरी मेथी घेतलेली आहे. सोबतच इथे आपण काही सुके आणि रोजच्या वापरातले मसाले घेतलेले आहे. त्यामध्ये आपण इथे 2 चमचे स्पेशल मालवणी मसाला घेतलेला आहे, जो आपल्या Cooking ticket मराठीचाच आहे. तुम्ही साठवणीचं घरामध्ये कोणतंही तिखट असेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक वापरू शकता. अर्धा चमचा आपण इथे हळद घेतलेली आहे, एक मोठा चमचा आपण इथे स्पेशल गोडा मसाला घेतलेला आहे, जो आपल्या Cooking ticket मराठीचाच आहे. अर्धा चमचा आपण इथे हिंग पूड घेतलेली आहे आणि एक मोठा चमचा किंवा 2 लहान चमचे आपण इथे मीठ घेतलेलं आहे. मीठ प्रिझर्वेटिव्हचं काम करतं. सोबतच गरजेपुरतं तेल घेणार आहोत. आता हे वाटण टिकून ठेवण्यासाठी तेल आणि मीठ घालणं गरजेचं आहे, त्यामुळे तुमचं वाटण अगदी टिकायला मदत होते. आता ही सगळी जिन्नस समस्त खरपूस आपल्याला भाजून घेणं गरजेचं आहे. त्यासाठी गॅसवर एक कढई गरम करत ठेवलेली आहे. कढई छान गरम झाली की सुरुवातीला काही मसाले आपण इथे सुके भाजणार आहोत. त्यामध्ये आपले तीळ, धने असतील, खसखस असेल किंवा कसुरी मेथी असेल, असं सगळं घेतलेलं आहे. सुरुवातीला मोठ्या आचेवर मिनिटभर आपण हे छान तळापासून ढवळत मस्त भाजून घेतलेलं आहे. 1 मिनिटानंतर गॅस कमी करायचा आहे आणि कमी आचेवर साधारणतः 2-2.5 मिनिटं मस्त यातून छान सुगंध येईपर्यंत, मसाले थोडेसे तडतडेपर्यंत आपण हे छान भाजून घेतलेले आहे. साधारणतः 3 मिनिटात हे छान असे तडतडू लागलेले आहे आणि सेपरेट भांड्यामध्ये आपण काढून घेतलेलं आहे. आता याच कढईमध्ये एक चमचाभर आपल्याला तेल घ्यायचं आहे.
तेल हलकंसं गरम झालं की यामध्ये आपल्याला 2 मध्यम आकाराचे कांदे चिरून घेतलेले होते ना, ते सुद्धा घालायचे आहे. आता कांदा लवकर परतावा म्हणून थोडंसं मीठ घातलं तरी सुद्धा चालू शकतं आणि मोठ्या आचेवर साधारणतः एक 5 मिनिटं आपल्याला छान लालसर रंगावर किंवा थोड्याशा क्रिस्पी रंगावर आपल्याला हे छान परतून घ्यायचं आहे. आता हा कांदा आपल्याला अगदी तळापासून ढवळत असा छान परतत राहणं गरजेचं आहे. म्हणजे साधारणतः एक 5 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता असा थोडासा चॉकलेटी किंवा रंग हलकासा बदलायला सुरुवात झालेला आहे. असा छान झाला की यावर आपण सुकं खोबरं घालणार आहोत. आता तुमच्यापैकी बरेच जण म्हणतील यामध्ये ओलं खोबरं घातलं तर चालेल का, तर अजिबात घालायचं नाही. ओलं खोबऱ्याचं वाटण पटकन खराब होतं, सुक्या खोबऱ्याचं वाटण थोडंसं टिकायला मदत होतं, म्हणून आपण इथे शक्यतो सुकं खोबरंच वापरणार आहोत. तर सुकं खोबरं घातलेलं आहे आणि कांद्यावरच आपल्याला साधारणतः 2 ते 3 मिनिटं मोठ्या आचेवर अगदी तळापासून ढवळत मस्त लालसर रंगावर किंवा खोबऱ्यामधून मस्त छान सुगंध येईपर्यंत आपण हे भाजून घेतलेलं आहे. असा हा रंग बदलला म्हणजे आपलं कांदा खोबरं परफेक्ट भाजून तयार झालेलं आहे असं समजावं. छान मोकळा होतं, सुटसुटीत होतं. लालसर रंगावर कांदा खोबरं छान भाजून झालं की हे सुद्धा आपण एका सेपरेट ताटावर काढून घेणार आहोत. सेम कढईमध्ये फक्त कोथिंबीर सोडून बाकी सगळी जिन्नस घालायची आहे. कढीपत्त्याची पानं घातली आहेत, हिरवी मिरची घातलेली आहे आणि आलं लसूण घालायचं आहे. फक्त यामध्ये कोथिंबीर आपल्याला घालायची नाही. आता ही जिन्नससुद्धा मस्त खरपूस आपल्याला परतून घ्यायचं आहे. एक अर्धा चमचा आपण इथे साधं तेल घेतलेलं आहे. मोठ्या सेवर अगदी तळापासून ढवळत मस्त आपण याला परतून घेणार आहोत. हवी असेल तर मिरची अशी तोडून घेतली किंवा चिरून घेतली तरीसुद्धा चालू शकेल, म्हणजे आतपर्यंत मस्त खरपूस भाजली जाईल. एक 2 मिनिट असं छान करून घेतलेलं आहे. यातला सगळा कच्चेपणा आपण काढून घेतलेला आहे. जिन्नस सगळी खरपूस भाजून घेतल्यामुळे आणि चांगली थंड करून घेतल्यामुळे तुमचं वाटण टिकायला मदत होतं, मस्त खमंग तयार होतं. सगळी जिन्नस पंख्याखाली आपल्याला थंड करून घ्यायची आहे. नंतर इथे आपण सुकं कोरडं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. शक्यतो ओलं नसावं याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. सुरुवातीचे सुके मसाले सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला छान बारीक वाटून घ्यायचं आहे. तुम्हाला हवं असेल तर पाटा वरवंट्यावर सुद्धा तुम्ही हे करू शकता. अशी छान पावडर करून घेतलेली आहे आणि एका सेपरेट भांड्यामध्ये काढून घेतलेली आहे. कांदा खोबरं घालणार आहोत, आलं लसूण कोथिंबीर कढीपत्त्याची पानं आणि हिरवी मिरचीसुद्धा यामध्येच आपण घालणार आहोत. जर तुम्हाला गरज वाटली तरच यामध्ये थोडंसं पाणी घाला. कमीत कमी पाण्यामध्ये तुम्हाला हे जमेल तितकं बारीक छान करून घ्यायचं आहे. जर गरज वाटली तरच पाणी घाला. मी सुद्धा इथे साधारणतः पाव कप पाणी वापरून असं हे छान मिक्सरला मस्त वाटण तयार केलेलं आहे. आपले घरगुती मिक्सर कमी वॅटचे असतं तर त्याला पाणी घातल्याशिवाय ते बारीक वाटलं जात नाही. तुमच्या मिक्सरला कमी पाणी घालून किंवा पाणी न घालता वाटता येत असेल तर तसं केलं तरीसुद्धा चालू शकेल. यावरच आपण सुरुवातीची पावडर घालणार आहोत आणि पुन्हा एकदा छान मिक्सरला आपण हे फिरून घेणार आहोत. तत्पूर्वी चमचाने थोडंसं वर खाली करून घेतले. या वाटणामध्ये ना मी टोमॅटो वगैरे सुद्धा वापरत असते, पण सध्या पावसाचे दिवस सुरू असल्यामुळे टोमॅटो वापरलेला नाही, कारण वाटण पटकन खराब होऊ शकतं.
मसाला जेव्हा आपण परततो ना त्यावेळेस चमचाभर तेलात छान नरम होईपर्यंत टोमॅटो परतून घ्यायचा आहे आणि हे वाटण करताना जर तुम्ही यामध्ये टोमॅटो वापरला तर अजिबात पाण्याची गरज लागत नाही. तर असं हे वाटण आपण छान फिरवून घेतलेलं आहे. तुम्हाला हवं असेल तर असंच वाटण तुम्ही डीप फ्रीजमध्ये स्टोअर करून 15 ते 20 दिवस स्टोअर करून ठेवू शकता, मस्त राहतं. याला आणखीन आपण छान टिकाऊ करण्यासाठी किंवा इन्स्टंट वाटण तयार करण्यासाठी सेम कढईमध्ये आपण 2 ते 3 पळ्या तेल घेतलेलं आहे. तेल थोडंसं इथे जास्त लागतं आणि जे आपण सुके मसाले घेतलेले होते ना ते सगळे आपण यामध्ये घातलेले आहे. यामध्ये मीठसुद्धा आहे हे लक्षात असावं. सुरुवातीला तेल हलकंसं गरम करून घेतलेलं आहे आणि अगदी मंद आचेवर 1 मिनिटभर मस्त हे छान लालसर आपल्याला मसाले परतून घ्यायचा आहे. लक्षात असू द्या, मसाले परतत असताना तेलाचा ताव खूप जास्त कडकडीत नको, हलक्याशा गरम तेलावर मध्यम आचेवर आपण हे छान करून घेतलेलं आहे. असं छान हे मस्त झालं की यावर तयार वाटण घालणार आहोत. असं केलं की काय होतं माहिती का, एक तर वाटणाला रंग छान येतो आणि तयार केलेल्या भाज्या, रस्सा भाज्या असतील त्यांना सुद्धा रंग आणि तरी मस्त येते. आता यामध्ये मध्यम आचेवर साधारणतः 5 मिनिटं आपण हे छान असंच परतून घेणार आहोत. बघू शकता एक सारखा रंग येतो. जसं जसं तुम्ही हे परतत जाल तस तसं याला छान तेल सुटतं, मस्त तरी येते. असं साधारणतः मध्यम आचेवर 5 मिनिटं छान असं परतून झाल्यानंतर याला झाकण लावायचं आहे आणि अगदी मंद आचेवर साधारणतः 5 मिनिटं आपल्याला हे छान शिजवून घ्यायचं आहे. असं केलं की यातला सगळा पाण्याचा अंश कमी होतो आणि मस्त हे सगळी जिन्नस छान शिजली जातात, एकजीव होतात आणि हे तुमचं वाटण टिकायला मदत होतं. तसं हे तुमचं छान वाटण तयार झालेलं आहे. रंगसुद्धा छान आलेला आहे. वाटणामध्ये तेल आणि मीठ प्रिझर्वेटिव्हचं काम करतं म्हणून तेल थोडंसं जास्त घालायचं आहे. बाकी भाजी वगैरे करताना तुम्हाला यामध्ये अजिबात वेगळं तेल वापरावं लागत नाही. तर असं हे तुमचं छान वाटण तयार झालेलं आहे आणि या स्टेजला आपण गॅस बंद केलेला आहे. असं वाटण करून ठेवायचं आहे. संपूर्ण थंड झाल्यानंतर एखाद्या स्टीलच्या डब्यामध्ये वगैरे तुम्ही डीप फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकता. जेव्हाही तुम्हाला वापरायचं झालं फक्त रूम टेम्परेचर करा आणि कोणत्याही रस्सा भाज्या, सुक्या भाज्या, कडधान्याच्या भाज्या अथवा तुम्ही इथे नॉनव्हेजसुद्धा ह्या मसाल्यापासून तयार करू शकता. मस्त तुमचं हे छान वाटण तयार झालेलं आहे. वेगवेगळ्या हॉटेल्समध्ये सुद्धा असं हे गावरान वाटण तयार करून ठेवलं जातं. जेव्हाही ऑर्डर येते फक्त या वाटणामध्ये हव्या त्या भाज्या किंवा नॉनव्हेज तयार करून आपल्याला सर्व केलं जातं. तर असं हे तुम्ही नक्की करून पहा, अगदीच तुम्हाला याचा फायदा होईल. आता हे वापरायचं कसं, यापासून भाजी कशी तयार करायची ते बघणार आहोत. इथे मस्त कुकरला झटपट छोलेची भाजी करणार आहोत. त्यासाठी 1 कप भर काबुली चणे आपण रात्रभर पाण्यामध्ये भिजत ठेवलेले होते. काबुली चणे पटकन भिजावे म्हणून थोडंसं त्यामध्ये मीठ घालायचं, म्हणजे पटकन चणे भिजले जातात. कुकरमध्ये भाजी करणार आहोत तर गरजेपुरतं फक्त आपल्याला एक 2 ते 3 पळ्या वाटण घ्यायचं आहे. बघू शकता अजिबात इथे आपण तेल वापरलेलं नाही, कारण यामध्ये आपण पुरेसं तेल वापरलेलं होतं. अगदी मंद आचेवर 1-2 मिनटं छान याला तेल सुटेपर्यंत मस्त परतून घेतलेलं आहे. असा छान लालसर रंग आला की यामध्ये आपल्याला जी हवी ती भाजी घालायची आहे. तुम्ही ते कोणत्याही फळभाज्या किंवा रस्सा भाज्या, कडधान्याच्या भाज्या अथवा नॉनव्हेजसुद्धा अगदी सारख्याच पद्धतीने बनवू शकता.
असं छान तेल सुटेपर्यंत 2 मिनटं परतून घेतलेलं आहे. यामध्ये भिजवलेले हे काबुली चणे घालणार आहोत. याऐवजी तुम्ही कोणतीही कडधान्याची भाजी, कोणतीही रस्सा भाजी अथवा चिकन, मटन किंवा कोणतेही नॉनव्हेज याच पद्धतीने तुम्ही यामध्ये बनवू शकता. मसाल्यामध्ये भाजी आपल्याला साधारणतः 2 ते 3 मिनटं छान परतून घ्यायचं आहे. असं केलं की भाजीच्या आतपर्यंत मसाले चांगले मुरले जातात आणि भाजीला चव अगदी छान येते. मसाला मस्त चण्यांना छान कोट झालेला आहे आणि रंगसुद्धा हलकासा बदललेला आहे. आता या स्टेजला आवश्यकतेनुसार तुम्हाला इथे साधं पाणी घालायचं आहे. कोमट पाणी वगैरे घालण्याची अजिबात गरज लागत नाही. साधं पाणी आवश्यकतेनुसार घालायचं आहे. आता तुम्हाला जर सुकी भाजी करायची आहे तर पाणी थोडं कमी घाला, रस्सा भाजी करायची तर थोडंसं जास्त घाला. मोठ्या आसेवर छान मस्त खदखदून आपण या भाजीला उकळी आणलेली आहे. आता कुकरचं झाकण लावणार आहोत आणि एक 4 शिट्ट्या आपण याच्या घेणार आहोत. काही डबा असेल किंवा रस्सा भाजी आयत्या वेळेस करायची झाली, मिसळसुद्धा या वाटणापासून तुम्ही करू शकता बरं का. तर या पद्धतीने कुकरला अगदी झटपट 3 ते 4 शिट्ट्यांमध्ये आपली भाजी तयार झालेली आहे. कुकर थोडासा कोमट झाला की झाकण उघडून बघितलेलं आहे आणि चणा असा हाताने छान दाबून बघायचा आहे, म्हणजे मऊसूत मस्त शिजलेला आहे. भाजी संपूर्ण तयार झाल्यानंतर थोडीशी टेस्ट करायची. जर मीठ कमी वाटत असेल गरजेपुरतं तुम्हाला इथे मीठ घालायचं आहे. जर वाटत नसेल तर नाही घातलं तरीसुद्धा चालू शकेल. मी अगदी पाव चमचा मीठ घातलेला आहे आणि पुन्हा एक छान उकळी आणलेली आहे. तर अशी ही मस्त चमचमीत रसरशीत तुमची छोलेची भाजी खाण्यासाठी तयार झालेली आहे. तर 100पेक्षा जास्त सुक्या आणि रस्सा भाज्यांची लज्जत वाढवणारा हा मस्त वाटणाचा प्रकार तुम्ही नक्की करून पहा. तुमची मुलं हॉस्टेलला वगैरे राहत असतील किंवा तुम्ही एकटेच राहताय तर असं हे फ्रीजमध्ये करून ठेवू शकता. नवीन नवीन लग्न झालं असेल तर डीप फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवलं की आयत्या वेळेस तुम्हाला हा भाजीचा प्रकार तयार करता येईल. तर रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करा, चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. रेसिपी कोणत्या शहरातून बघताय ते सुद्धा नक्की सांगा. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.